छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर येसुबाई हिचं काय झालं? मित्रांनो, रामायणामध्ये श्रीरामाला आणि महाभारतामध्ये पांडवांना 14 वर्षे वनवासात काढावी लागली. अगदी त्याचप्रमाणे आपल्या महाराणी येसुबाईंनी देखील कैद्यांच्यामध्ये 29 वर्षाचा त्याग सहन केला आहे, त्याग काढला आहे. 29 वर्षे ज्या माऊलीने स्वतःला मोगलांच्या कैद्यात ठेवून शिवछत्रपतींचे स्वराज्य आबाधित ठेवले, त्या युवराज्ञी येसुबाईबद्दल सांगावं तितकं कमीच आहे. मित्रांनो, अवघ्या केवळ 9 वर्षाचा संसार छत्रपती संभाजी महाराजांसारख्या सिंहाच्या छावाबरोबर केला. पती जिवंत असताना सुद्धा या पतिव्रतेला काही दिवस विधवेचे सोंग आणावे लागले. होय, आग्र्याहून सुटल्यानंतर शिवछत्रपतींनी छोट्या संभाजीला दडवून ठेवून अफवा पसरली की युवराजांचा काळ आला. त्यामुळे संभाजीराजे सुखरूप स्वराज्यात येईपर्यंत त्यांना विधवा म्हणून जगावे लागले. त्यानंतर कपटाने आणि फितुरीच्या मदतीने त्या औरंगाने आपल्या संभाजी महाराजांना पकडल्यानंतरही धाडशीने परिस्थितीला सामोरे जाणारी, पतीला हालाहाल करून ठार मारल्यावरही स्वराज्याचा गाडा चालवण्यासाठी स्वतःचे आभाळा एवढे व्यक्तिगत दुःख बाजूला सावरून शिवछत्रपतींनी उभारलेले स्वराज्य वाचवण्यासाठी स्वतःला आणि पोटच्या गोळ्याला शत्रूकडे तब्बल 30 वर्षे ओलीस ठेवून घेणारी ही हिमालया इतकी उंच स्त्री, पहिली ही राष्ट्रसेवा म्हणजे काय आहे हे आपोआपच आपल्या सर्वांच्या लक्षात येते. छत्रपती शिवरायांच्या महानिर्वाणानंतर स्वराज्याचे लचके तोडण्यासाठी दस्तूरखुद्द औरंगजेब महाराष्ट्रात आला होता. शिवाजी महाराज जिवंत नसल्यामुळे आता आपल्याला सहजपणे स्वराज्य ताब्यात घेता येईल हा त्याचा मनसुबा होता. पण संभाजी महाराजांनी तो मनसुबा आपल्या पराक्रमाने उधळून लावला. अखेरीस कपटाने आणि घरभेद्यांची मदत घेऊन त्याने छत्रपती शंभूराजांना कैद केले आणि 11 मार्च 1689 रोजी त्यांनी महाराजांना अत्यंत क्रूरपणे ठार मारले. महाराणी येसुबाई यांच्या कर्तृत्वाला आणि त्यागाला इथेच सुरुवात झाली. आपल्या पतीच्या मृत्यूचे दुःख बाजूला ठेवून त्यांनी स्वराज्याची विस्कटलेली घडी सरळ करायला सुरुवात केली. आभाळा एवढ्या मोठ्या मनाची धन्य ते महाराणी येसुबाई. नियमाप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा शाहू राज्यावर बसावयास हवा होता. महाराणी येसुबाई यांनी आग्रह केला असता तर छोट्या शाहूला राज्याभिषेकही झाला असता. पण तात्कालीन परिस्थिती पाहता त्यांच्या लक्षात आले की स्वराज्य टिकवायचे असेल तर मुलाच्या प्रेमापेक्षा कर्तृत्वाला जास्त महत्त्व दिले पाहिजे. त्या काळात रायगडावर छत्रपती संभाजी महाराजांचे धाकटे बंधू राजाराम महाराज यांना मानणाऱ्या सरदारांची संख्या मोठी होती. त्यामुळे नियमाप्रमाणे शाहू महाराजांना जर राज्यावर बसवले तर काही सरदार बंड करतील, सैन्याचे दोन भाग पडतील आणि हे अंतर्गत बंड औरंगजेबाला स्वराज्याचा घास मिळवून देण्यास मदत करेल अशी त्यांना भीती वाटू लागली.
त्यामुळे त्यांनी पुत्रप्रेम बाजूला सारून आपले दीर राजाराम महाराज यांना गादीवर बसवले व स्वतः त्यांच्या वतीने काम करण्यास सुरुवात केली.
महाराणी
येसुबाई हिचं त्याग इथेच संपलं नाही, उलट तो त्याग इथून पुढे सुरू झाला. त्यांच्या असीम त्यागाचे दुसरे उदाहरण तर एकमेव द्वितीय असेच म्हणावे लागेल. छत्रपती संभाजी महाराजांना ठार मारल्यावर औरंगजेबच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या. त्याने स्वराज्याचा घास घेण्यासाठी रायगडला वेढा दिला. पण स्वराज्याचा धनी त्या वेढ्यात अडकून पडला असता तर सैन्याला एकत्र आणणार कोण हा प्रश्न होता. तसेच बाहेर मोकाट असलेले औरंगजेबाचे सैन्य चहूबाजूंनी आक्रमण करून स्वराज्याचे लचके तोडले असते आणि राजाचं बंदिवान असलेले राज्यकारभार हाकणे हे अवघड झाले असते. यावर येसुबाईंनीच उपाय काढला. त्यांनी राजाराम महाराजांना सुचविले की त्यांनी रायगडच्या वेढ्यातून बाहेर पडून जिंजीच्या किल्ल्यात तळ ठोकावा व रायगड वेढ्यात अडकल्याने संपूर्ण राजधानी जिंजीला हलवावी. असे केल्याने रायगडाचे महत्त्व कमी होऊन या वेढ्यातून औरंगजेबाला फारसे काही गवसणार नाही आणि स्वराज्याचा कारभार व्यवस्थित हाकता येईल. म्हणजेच स्वराज्य राखण्यासाठी त्या स्वतःला तोफेच्या तोंडी द्यायला देखील तयार होत्या. कल्पना बिनतोंडी होती, पण आपल्या मातेसमान वहिनीला आणि छोट्या शाहूला वेढ्यात एकटे सोडून निघून जाणे हे राजाराम महाराजांना पटेना. पण येसुबाईंनी राजाने नात्यापेक्षा कर्तव्याला जास्त महत्त्व दिले पाहिजे तरच राज्य चालते हे पटवून दिले. अखेर जड अंतःकरणाने राजाराम महाराजांनी रायगड सोडला आणि येसुबाईच्या सत्वपरीक्षेला इथून सुरुवात झाली. राजाराम महाराज रायगडावरून यशस्वीपणे निसटल्यानवर येसुबाईंनी 8 महिने रायगड झुंजवला. खूप प्रयत्न करूनही गड ताब्यात येत नाही असे पाहून औरंगजेबाने कपटाने रायगडावरील भगवे निशाण उतरवले आणि येसुबाईंना शाहू महाराजांसहित अटक केली. येसुबाईंना शिवरायांची शिकवणच होती की प्रसंगी गड किल्ले शत्रूला द्यावेत पण स्वराज्य राखावे. दिलेले किल्ले लढून परत मिळवता येतात, पण गेलेले स्वराज्य परत मिळवता येत नाही. शत्रूने बंदी बनवले तरी सुटता येते हा इतिहासही शिवरायांनी घडवून येसुबाईसमोर आदर्शासारखा ठेवला होता. पण दुर्दैवाने येसुबाईंना त्यांच्यासारख्या युक्तीने स्वतःची सुटका करून घेता आली नाही. त्यामुळे त्यांना आणि शाहूजनांना आपली उमेदाची 29 वर्षे स्वराज्यासाठी कैदेत व्यतीत करावी लागली. 29 वर्षापैकी 17 वर्षे महाराष्ट्रात औरंगजेबच्या छावणीत नजरकैदेत त्यांना राहावे लागले. जिथे छावणीचा तळ पडेल तिथे त्या दुर्दैवी मायलेकरांची फरफट होई. स्वराज्यात राहूनही त्यांना स्वातंत्र्य उपभोगणे नशिबात नव्हते. औरंगजेबच्या मृत्यूनंतर त्या दोघांची रवानगी दिल्लीला करण्यात आली आणि त्यानंतरची 12 वर्षे परमुलखात वनवास सहन करावा लागला.
प्रभू रामचंद्रांना किंवा पांडवांना 14 वर्षेच वनवास होता. त्या वनवासातही ते स्वतंत्रपणे श्वास घेऊ शकत होते. पण महाराणी येसुबाईंना आणि शाहूराजेंना 29 वर्षे पारतंत्र्याच्या वनवासात घालवावी लागली. खरोखरच त्या दोघांच्या स्वराज्यनिष्ठेला तोड नाही. अखेर बाळाजी विश्वनाथ पेशवे म्हणजेच पहिले पेशवे यांनी त्यांची सुटका केली. मोगलांच्या कैदेतून छत्रपती शाहूंची सुटका व्हावी यासाठी ते 1705 पासून मध्यस्थी करत होते. बाळाजी विश्वनाथ पेशवे यांनी कर्जे काढून फौजा उभारल्या आणि छत्रपतींच्या सर्व शत्रूंचा पराभव केला. 1681 पासून मोगलांशी चाललेल्या लढ्यात धनाजी जाधव, संताजी घोरपडे, सरदार भोसले, सरदार दाभाडे, सरदार आग्रे आदी सरदारांना त्यांनी एकत्र आणले व मुघलांशी लढा दिला. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर दिल्ली दरबारात झगडे सुरू झाले होते. बादशाह फर्रुखसियर आणि त्याला गादीवर आणणारे सय्यद बंधू यांच्यात विष्टुत्व आले. सय्यदाचा नाश करण्यासाठी बादशहाच्या खटपटी सुरू झाल्या. आत्मरक्षणार्थ सय्यद बंधूंना मित्र शोधावे लागले. आपले उद्दिष्ट गाठण्यासाठी मराठ्यांशी मैत्री करणे त्यांना भाग होते. त्यामुळे दक्षिणेचा सुभेदार सय्यद हुसेन अली याने पेशव्यांचे मार्फत मराठी राज्याशी नाव तह केला. त्यात शिवाजी महाराजांचे स्वराज बिनशर्तपणे शाहू महाराजांना देण्याचे ठरले. शिवाय दख्खनचा 6 सुभ्यांचा चौथ आणि सरदेशमुख हे हक्कही मान्य करण्यात आले. मोबदला म्हणून शाहू महाराजांनी 15,000 फौजनीशी दख्खनच्या सुभेदारास मदत करावी आणि चोर चिलटीचा बंदोबस्त करून मुलखांची आबादी राखावी या अटी कारनाम्यात ठरल्या. या करारनाम्यावर बादशहाकडून शिक्का मोतरब व्हायचे होते. बाळाजी विश्वनाथ फौजा घेऊन सय्यद बंधूच्या साह्यास नोव्हेंबर 1718 मध्ये दिल्लीस गेले. दिल्लीत सत्तांतर झाले. फरुखसियरची इतिश्री होऊन महमूद शहा गादीवर आला. 1719 मार्च महिन्यात सनदांवर नव्याने बादशहाचे शिक्का मोतरब होऊन बाळाजी पेशवे, येसुबाई, शाहूराजे व इतर मराठी सैनिक यांची सुटका करून साताऱ्यास येऊन छत्रपतीस भेटले आणि मायलेकांनी 29 वर्षानंतर मोकळा श्वास घेतला. तर मित्रांनो, अशा रीतीने मराठ्यांच्यातील कपट आणि आपापसातील बेबनाव यांच्यामुळे 29 वर्षे कैदेत असलेले हे मायलेक दिल्लीतील मुघल सरदारांच्यातील कपट आणि आपापसातील बेबनाव यांचा फायदा घेऊन सुटले आणि एक वर्तुळ पूर्ण झाले. 1690 ते 1719 अशी 29 वर्षे त्यांनी कैदेत कशी काढली असतील याची नुसती कल्पना जरी केली तर अंगावर काटा येतो.
आजूबाजूला परधर्मीय पुरुष माणसे, संपूर्ण वातावरण परकीय, खाणे पिणे, रीतिरिवाज, पोशाख सारे सारेच अकालनीय आणि अबोध असताना त्या प्राप्त परिस्थितीशी कशी काय सामोरे गेल्या असतील? मुस्लिम धर्म स्वीकारण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांवर जुलूम करणारा औरंगजेब महाराणी येसुबाईशी कसा वागला असेल? त्यांच्या क्रूर वृत्तीशी त्यांनी कसा सामना केला असेल? धर्मांतराच्या आणि अब्रूच्या भीतीच्या सावाट्यात त्या 29 वर्षे कशा राहिल्या असतील? आपला धर्म आणि आबरू त्यांनी कशी सांभाळून ठेवली असेल? या इतक्या वर्षात त्यांचे मानसिक संतुलन ढळले नसेल कसे? महाराष्ट्रातील 17 वर्षाच्या कैदेत मुलगा जवळ होता तरी पण दिल्लीला गेल्यावर दोघांची 12 वर्षे जाणीवपूर्वक ताटातूट करण्यात आली. त्यावेळी त्यांच्या मनाची अवस्था काय झाली असेल? आणि अशा प्रकारे असंख्य प्रश्नाच्या विचारांनी मनात काहूर मांजले आहे. या सर्वांच्यात विशेषतः औरंगजेबच्या मुलीने म्हणजेच जिन्नत उन्निसाने येसुबाई आणि शाहू महाराजांची विशेष अशी काळजी घेतली, त्यांच्यासोबत प्रेमाने वागवले. अशा या महात्यागी शौर्य स्त्रीशक्ती म्हणजेच महाराणी येसुबाईला माझा कोटी कोटी प्रणाम. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.